तुम्हाला पगार किती मिळतो हे कधीच कोणालाही सांगू नका. आपला पगार न सांगण्याची ही आहेत सोळा कारणे. नंबर एक, आपला पगार जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीला सांगतो तो ऐकल्यानंतर समोरच्या व्यक्तीला तो नेहमीच जास्त वाटत असतो. नंबर दोन, आपला पगार किती आहे आणि आपण काय करतो हे जेव्हा विचारले जाते तेव्हा समोरचा त्यावरून आपली लायकी ठरवत असतो. नंबर तीन, आणि त्यावरून तो आपल्याला किती आदर व सन्मान द्यायचा हे ठरवत असतो. नंबर चार, आपली किंमत आपल्या पगारावरून करतात, म्हणून आपला पगार लोकांना कधीही सांगू नये. नंबर पाच, आपला पगार सांगितला की समोरचा लगेच हिशोब करून मोकळा होतो. नंबर सहा, समोरचा हिशोब करून आपला महिन्याचा अमुक अमुक खर्च होतो आणि शिल्लक एवढी राहते असा अंदाज लावतो. नंबर सात, त्यांना आपण जेवढा जास्त पगार आहे तेवढ्या जास्त गरजा आहेत, पगाराला वाटा तेवढ्याच जास्त असतात हे सांगू शकत नाही. नंबर आठ, आणि पगार कमी असेल तर अरे रे पगार खूपच कमी आहे असे हिनवतात. नंबर नऊ, जास्त असेल तर खूपच पगार आहे म्हणून आश्चर्यचकित होतात. नंबर दहा, पगार कमी असलेला ऐकून खुश होतात. नंबर अकरा, जास्त पगार ऐकून लोक जळतात, त्यांच्या मनात आपल्याविषयी मत्सराची भावना निर्माण होते. नंबर बारा, जास्त पगार ऐकून लोकांच्या मनात आपल्याविषयी स्पर्धा निर्माण होते. नंबर तेरा, जास्त पगार ऐकून कोणतीही गोष्ट तुमच्या विरुद्ध जाऊ शकते. काम कमी आणि पगार जास्त अशा चर्चांना उधाण येते. नंबर चौदा, जास्त पगार ऐकून लोकांच्या वागण्यात बदल होऊ शकतो. नंबर पंधरा, तुमच्यापेक्षा जास्त अनुभवी असलेला तुमचा सहकारी त्याला कमी पगार असल्याने तुम्हाला जज करायला लागतो, तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतो. नंबर सोळा, तुम्ही तुमच्या मित्रांसाठी नातेवाईकांसाठी बँक बनू शकता. उधारी मागायला सुरुवात होते आणि नाही पैसे दिले तर राग येतो आणि समोरच्याने उधार घेतलेले पैसे तुम्हाला परत नाही केले तर तुमचे नुकसान होते. यामुळे नाती तुटतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.